नमस्कार मंडळी, रोहिणीज रेसिपी चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. आज आपण साखर न घालता विलायची पावडर कशी बनवायची ते पाहणार आहोत. तर विलायची विकत घेत असताना त्याचा हिरवा रंग पाहून विलायची विकत घ्यायची. जास्त हिरवा रंग असेल तर आपली विलायची एकदम ताजी अशी असते आणि त्याचा रंग पण छान येतो. सोबतच इथे मी एक जायफळसुद्धा घेतलेला आहे. तर याच्यामधील अगदी थोडंसं जायफळ मी बाजूला काढून ते सुद्धा याच्यामध्ये घालून घेणार आहे. म्हणजे आपल्याला विलायची आणि जायफळ घालून ही पावडर बनवायची आहे. तर सर्वात अगोदर काय करायचं, कढई गरम करायला ठेवायची आणि एकदम मंद आचेवरती आपल्याला ही विलायची छान भाजून घ्यायची आहे. जास्त पण आपल्याला याला भाजायचं नाही, फक्त विलायची आपली छान गरम झाली पाहिजे, त्यामुळे याला आपल्याला सतत हलवायचं आहे. इथे विलायची आपली छान गरम झाली की त्याच्यामध्ये आपल्याला जायफळ घालून घ्यायचं आहे. तर एक जायफळ त्याच्यामधील मी थोडंसं काढून घेतलं आणि बाकीचं याच्यामध्ये घालून घेतलेलं आहे आणि याला पण छान असं मी भाजून घेणार आहे. तर आपण काय करायचं, थोडीशी विलायची हातामध्ये घेऊन पाहायची, तर आणखीन पण ती छान गरम झालेली नाही, त्याच्यामुळे याला आणखीन थोडा वेळ आपल्याला छान कढईमध्ये परतून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम एकदम लो ठेवायची आणि आपल्याला हे विलायची छान गरम करून घ्यायची आहे. तर विलायची ते छान गरम झालेली आहे. आता थंड होण्यासाठी आपण याला एका ताटामध्ये काढून घेऊयात. सणासुदीचे दिवस म्हटले की आपल्याला विलायची जायफळ पावडर ही लागतेच, त्याच्यामुळे तुम्ही अशा पद्धतीने एकदाच बनवून ठेवली ना तर ऐनवेळी तुम्हाला ती उपयोगाला येते. तर इथे विलायची आणि जायफळ एका ताटामध्ये काढून घेतलं आणि ते पूर्णपणे थंड पण झालेलं आहे. नंतर इथे मी मिक्सरचा जार घेतला, त्याच्यामध्ये याला घालून घ्यायचं आहे आणि जोपर्यंत ही बारीक होत नाही तोपर्यंत आपल्याला याला छान वाटून घ्यायचं आहे. तर याच्यामध्ये आपल्याला साखर घालण्याची पण गरज नाही, आपण याला गरम करून घेतल्यामुळे ही छान टिकते. तर तुम्ही ते पाहू शकता एकदम बारीक अशी आपली वाटून झालेली आहे. आता काय करायचं, एक स्वच्छ काचेची बरणी घ्यायची, म्हणजेच ती धुवून सुकवून घ्यायची आणि त्याच्यामध्ये ही विलायची पावडर आपल्याला घालून घ्यायची आहे आणि ही आपल्याला स्टोअर करून ठेवायची आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता, इथे मी काचेची बरणी घेतली आणि त्याच्यामध्ये मी विलायची पावडर घालून घेत आहे. तर अशा पद्धतीने इथे विलायची पावडर मी घालून घेतली आणि आता ही तुम्ही महिनाभर छान स्टोअर करून ठेवू शकता. तुम्हाला ज्यावेळेस लागेल ना त्यावेळेस तुम्ही ही घेऊ शकता. तर मंडळी, इथे आपली साखर न घालता विलायची आणि जायफळ पावडर बनवून तयार झालेली आहे. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.